संभाजी भिडेंचं मुखपृष्ठ असलेलं पुस्तक लोक तिथे फाडत आहे की संभाजी भिडे यांचं खरा चेहरा आणणारं हे पुस्तक आहे. तर त्यावेळेस वाईटही वाटलं. तिथे जी पुस्तकं पडली होती, परंतु ज्यावेळेस लक्षात आलं की असं नाही आहे, हे खरा चेहरा आणणारं पुस्तक आहे, म्हणून आम्ही ते पुस्तक अक्षरशः ते जे फाटलेली पुस्तकं असतील किंवा उधळून टाकलेली, आम्ही तिथली जी मातीतली पुस्तकं धूळ झटकून ती पुस्तकं एकत्र करून आपले जे लेखक खंडागळे सर आहेत, आम्ही त्यांना ती दिलेली आहे. आंबेडकर हा कधी हा सत्याच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहणार आहे. भीमा कोरेगावच्या दिवशी तो दहा ते पंधरा मिनिटाचं जे प्रकरण घडलं त्यावेळेस तो जर वगळता तरी हजारो हात त्या दिवशी मदतीलाही आले. आणि आज आम्ही दोनशे किलोमीटर खंडागळे सरांना भेटायला आलो, त्याचं एकमेव कारण की त्यांचं जे नुकसान झालेलं आहे, हा हे नुकसानसुद्धा एक वैचारिकतेचं नुकसान आहे असं आम्हाला वाटतं.
दत्ताभाऊंची भूमिका ही समंजसपणाची भूमिका आहे की तुम्ही आंबेडकरवादी मुवमेंटमध्ये जायलाच नाही पाहिजे होतं, पुस्तकं पोचवायला तिथे पोचवलंच नाही पाहिजे होतं, हे एकीकडचं मत आहे. दुसरीकडे कुणी काही वेगळंच मत व्यक्त करतंय. तर एकूण जे फाटे फुटत आहेत विषयाला ते काहीतरी चुकीचं घडतं असं मला वाटतं. बेसिक दत्ताभाऊंची जी भूमिका आहे ती पोचणं खूप गरजेची आहे. भिडे उभा राहणं हा एकूण समाजव्यवस्थेला असला एक धोका आहे. म्हणजे भिडे उभा राहणं हा काय फक्त सांगलीला धोका नाही आहे, भिडे उभा राहणं हा दत्ताभाऊंना पर्सनल धोका नाही आहे किंवा तो मला पर्सनल धोका नाही आहे, तो एकूण महाराष्ट्राच्या बांधिलकीला तो धोका आहे असं मला वाटतं. की आपण सगळे एक आहोत, आपण सगळ्यांनी एकत्र येऊनच लढलं पाहिजे. आपण वेगळे वेगळे राहून तर भिडेसारखे अजून चार भिडे उभे राहतील आणि त्यांना परत आपण एकटे एकटेच भांडत राहू.
कोरेगाव भीमा येथे एक जानेवारी रोजी संभाजी भिडे यांच्याशी संदर्भात पुस्तक फाडल्याच्या घटनेनंतर महाराष्ट्रात एकूणच गदारोळ निर्माण झाला. अनेकांनी आंबेडकरवादावरतीच प्रश्नचिन्ह निर्माण केलं गेलं, परंतु पुस्तक फाडणाऱ्या हातांपेक्षाही त्या ठिकाणी मातीमध्ये पडलेली पुस्तकं गोळा करणारे आंबेडकरी हात देखील तिथं उपस्थित होते. त्यापैकीच काही तरुण आहेत, त्यांच्याशी मी बातचीत करणार आहे. काय नेमकं त्या ठिकाणी घडलं होतं आणि दोन्ही प्रकारचं चित्र काय होतं?
त्या दिवशी काय झालं, आम्ही पुस्तकांच्या स्टॉलला भेटी देत होतो आणि त्या दरम्यान आम्हाला पाहायला मिळालं की एका ठिकाणी खूप गर्दी झालेली आहे आणि लोकं पुस्तकं फाडून वरती अशी उधळत आहे, फेकत आहे. म्हणून आम्ही तिथे काय झालं म्हणून आम्ही पळत गेलो. तर तिथे बघितल्यानंतर लक्षात आलं की संभाजी भिडेंचं मुखपृष्ठ असलेलं पुस्तक लोकं तिथे फाडत आहे. आणि ते काही काळ काही क्षण आम्हालाही थोडासा राग आला की आम्हाला आमचा समज असा झाला की तिथे काही हिंदुत्ववादी लोक येऊन संभाजी भिडेंचा प्रचार प्रसार करतात काय. परंतु नंतर असं लक्षात आलं की संभाजी भिडे यांचं खरा चेहरा आणणारं हे पुस्तक आहे. तर त्यावेळेस वाईटही वाटलं आणि तिथे जी पुस्तकं पडली होती मातीमध्ये, काही अर्थात तो प्रचंड राग मनामध्ये दंगलीचा आणि एकूणच संभाजी भिडे यांच्याविषयीचा जो राग आहे तो तिथे व्यक्त झाला होता. परंतु ज्यावेळेस लक्षात आलं की असं नाही आहे, हे खरा चेहरा आणणारं पुस्तक आहे, म्हणून आम्ही ते पुस्तक अक्षरशः ते जे फाटलेली पुस्तकं असतील किंवा उधळून टाकलेली, आम्ही तिथली जी मातीतली पुस्तकं धूळ झटकून ती पुस्तकं एकत्र करून आपले जे लेखक खंडागळे सर आहेत, आम्ही त्यांना ती दिलेली आहे. दुसऱ्या दिवशी आम्हाला थोडंसं वाईटही वाटलं, कारण प्रसारमाध्यमांसमोर आंबेडकरीवाद हे. तर आज आम्ही इथं आलो त्याचं एकमेव कारण तेच आहे की आंबेडकरवाद असा नाही आहे. आंबेडकर हा कधी हा सत्याच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहणार आहे. भीमा कोरेगावच्या दिवशी तो दहा ते पंधरा मिनिटाचं जे प्रकरण घडलं त्यावेळेस तो जर वगळता तर या हजारो हात त्या दिवशी मदतीलाही आले. आणि आज आम्ही दोनशे किलोमीटर खंडागळे सरांना भेटायला आलो, त्याचं एकमेव कारण की त्यांचं जे नुकसान झालेलं आहे, हा हे नुकसानसुद्धा एक वैचारिकतेचं नुकसान आहे असं आम्हाला वाटतं. आणि आम्ही आंबेडकरी त्याला बांधील आहोत, कारण अनावधानाने का होईना हे आमच्या हातातून घडलेले आहे, त्यामुळं त्यांचा जो आर्थिक नुकसान असेल ते कुठंतरी कमी होईल या हेतूने आज आम्ही इथे आलेलो आहे.
एकूणच आपण बघितलं की त्या ठिकाणी पुस्तक फाडणारे जे हात होते त्यापेक्षाही असंख्य हात आज हे पुस्तक महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यामध्ये पोहोचवण्यासाठी सज्ज झालेले आहेत. अगदी पुण्यावरून सांगली जिल्ह्यातल्या विट्यापर्यंत हे सगळे आंबेडकरी कार्यकर्ते जे आहेत ते दत्तकुमार खंडागळे यांना भेटायला आलेले आहेत. त्यांची भावना नेमकी काय आहे हे जाणून घेऊयात. काय सांगाल, पुस्तक फाडणारी काही चार दोन लोक होती, परंतु तुम्ही मोठ्या संख्येनं ह्या पुस्तकाच्या वितरणाची जबाबदारी घेतलेली आहे, पुस्तकं खरेदी करण्यासाठी आलेला आहात.
बरोबर. जय भीम, जय शिवराय. ॲक्च्युली त्या दिवशी एक तारखेला जे काही झालं त्याची पार्श्वभूमी दोन हजार अठरापर्यंत मागे जाते आणि दत्तकुमार सर असतील किंवा दत्तभाऊ असतील तर त्यांची तर पार्श्वभूमी अजून वीस वर्ष मागे जाते. म्हणजे ती घटना एका दिवसाची नव्हती. दत्ताभाऊंची एक ॲक्शन होती की भिड्यांनी जे काही केलं त्याच्या विरोधात त्यांची ॲक्शन होती, पण त्या फोटोमुळे मुलांनी एक वेगळीच रिॲक्शन दिली. म्हणजे ॲक्च्युली त्या ॲक्शनला पॉझिटिव्ह रिॲक्शन हवी होती, पण भिडेचा फोटो हा फोटो डिरेक्टली त्या मुलांना मात्र कनेक्ट झाला दोन हजार अठरालाच. त्याच्या मागे जे घडलं होतं सगळं चौदा वर्ष जे दत्ताभाऊ सांगायचा प्रयत्न करत होते त्या पुस्तकातून, तिथपर्यंत ते जाऊ शकले नाहीत. त्यांना जो इन्स्टिक्ट कनेक्ट झाला तो दोन हजार अठराच्या दंगलीचा झाला आणि त्यातून ते रिॲक्शन होते असं माझं मत आहे. अजूनही म्हणजे मी त्या मुलांचं समर्थन करत नाही आहे, त्यांनी जे केलं ते बरोबर आहे असं मी म्हणणारच नाही आहे. अनावधानाने जरी केलं असलं तर ते चूक आहे. त्यातून सगळ्यात महत्त्वाची जी जी एक गोष्ट घडती आत्ता फेसबुकवरती ती म्हणजे आंबेडकरवाद आणि जे पुरोगामी चळवळीतलं एक सर्कलमधलं डिस्कशन आहे ते विनाकारण दुसरीकडेच जात आहे डिस्कशन.
दत्ताभाऊंची भूमिका ही समंजसपणाची भूमिका आहे, काही कार्यकर्त्यांची भूमिका समंजसपणाची आहे, पण लोक एकमेकांना क्रिटिसाइज करायला लागली आहेत की तुम्ही आंबेडकरवादी मुवमेंटमध्ये जायलाच नाही पाहिजे होतं, पुस्तकं पोचवायला तिथे पोचवलंच नाही पाहिजे होतं, हे एकीकडचं मत आहे. दुसरीकडे कुणी काही वेगळंच मत व्यक्त करतंय. तर एकूण जे फाटे फुटत आहेत विषयाला ते काहीतरी चुकीचं घडतं असं मला वाटतं बेसिकली. त्यामुळे मी दत्ताभाऊंना फोन केलेला होता काल की भाऊ तुमचं जे काही नुकसान झालं आहे त्या नुकसानाचं पूर्ण भरपाई तर आम्ही देऊ शकणार नाही, पण निदान पाचशे कॉपीची डिस्ट्रीब्युशनची जबाबदारी मी स्वतः घेतो, ती पुस्तकं मी इथून घेऊन जाईन आणि ज्यांना कोणाला महाराष्ट्रात ती वाटायची आहेत त्यांच्यापर्यंत घरपोच ती पुस्तकं मी पोचवेन आणि तुम्ही ती तुमच्या कार्यकर्त्यांमध्ये पोचवा, तुम्ही तुमच्या कार्यकर्त्यांना ती पुस्तकं द्या, समजून घ्या की नेमकं हे पसरलं कसं, भिडेंचं जाळं पसरलं कसं. कारण दत्ताभाऊंची जी भूमिका आहे ती पोचणं खूप गरजेची आहे. भिडे उभा राहणं हा एकूण समाजव्यवस्थेला असला एक धोका आहे. म्हणजे भिडे उभा राहणं हा काय फक्त सांगलीला धोका नाही आहे, भिडे उभा राहणं हा दत्ताभाऊंना पर्सनल धोका नाही आहे किंवा तो मला पर्सनल धोका नाही आहे, तो एकूण महाराष्ट्राच्या बांधिलीला तो धोका आहे असं मला वाटतं. तर एक आंबेडकर मुवमेंटमधला कार्यकर्ता किंवा एकूणच चळवळीतला कार्यकर्ता म्हणून शाहू फुले आंबेडकर जेव्हा मी सांगतो तेव्हा त्या नावासोबत येणारी एक जबाबदारी ही मला कळते आणि त्या जबाबदारीमुळेच आम्ही सगळे इथपर्यंत आलो आहे. दत्ताभाऊंचं होणारं नुकसान किंवा ते नुकसान आर्थिक म्हणण्यापेक्षा एक सामाजिक नुकसान जास्त असलं असतं असं मला वाटतं. कारण दत्ताभाऊंचं झालेलं नुकसान हे त्यांचं वैयक्तिक नुकसान असण्यापेक्षा इतर जे कार्यकर्ते आहेत ज्यांना पुरोगामी चळवळीत राहायचं आहे, पुरोगामी चळवळीत काम करायचं आहे, त्यांना एक निगेटिव्ह वातावरण देऊ शकतं. तर ते निगेटिव्ह वातावरण तसं नाही आहे. आपण सगळे एक आहोत, आपण सगळे बंधुत्वाने एकत्र आलो पाहिजेत. आज खरं तर मी हे गोष्ट सात दिवसांनीही करू शकलो असतो, महिन्यानेही करू शकलो असतो, पण आज तीन जानेवारीलाच मी इथपर्यंत येण्याचं कारण एकच आहे, आज आपल्या सगळ्यांच्या आईचा, सावित्रीमाईचा जन्मदिवस आहे आणि तिच्या जन्मदिवशी सगळ्या लेकरांनी एकत्र बसणं आणि आनंदाने बोलणं खूप गरजेचं आहे आणि त्या एका गोष्टीसाठी मी इथपर्यंत आलो आहे. तर हेच सांगायचं की आपण सगळे एक आहोत, आपण सगळ्यांनी एकत्र येऊनच लढलं पाहिजे. आपण वेगळे वेगळे राहून तर भिडेसारखे अजून चार भिडे उभे राहतील आणि त्यांना परत आपण एकटे एकटेच भांडत राहू. तर हे होण्यापेक्षा आपण सगळ्यांनी एकत्र येणं गरजेचं आहे, म्हणून आम्ही इथपर्यंत आलो आज.
समाज माध्यमावरती जर आपण बघितलं की ओबीसीमधून आंबेडकरवादाकडे आलेली तरुण जी आहेत तर त्यांच्यामध्ये पण काही गैरसमज गैरसमज पसरत आहेत. अशा तरुणांना तुम्ही एक आंबेडकरी कार्यकर्ते म्हणून काय सांगाल?
ओबीसी बांधव जे आहेत, जे आज चळवळीत येत आहेत किंवा चळवळीत येण्याचा प्रयत्न करतात, तुमचा एखादा मित्र जर तुम्हाला कुठल्या गोष्टीवरून जज करतोय तर तो त्याचा तो वैयक्तिक मत आहे, त्याच्यात आंबेडकरवाद नसणार आहे.
त्याला संपूर्ण आंबेडकरवाद कळलाय का, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असेल माझा. जर तुमचा एखादा मित्र तुमच्या वैयक्तिक आयुष्यात वैयक्तिक टिप्पणी करतोय तर त्याला आंबेडकरवादाशी जोडणं हे चुकीचं आहे. तर तुम्ही जर मुवमेंटशी जोडताय, आंबेडकरवादाशी जोडताय, पुरोगामी मुवमेंटशी जोडताय, तर माझं मत हेच आहे की तुम्ही त्या विचाराशी बांधील राहा. तुमच्या वर्तुळातल्या चार लोकांच्या बदलण्याने किंवा चार लोकांच्या व्यक् वक्तव्याने तुम्ही पूर्ण तो जो इझम आहे तो जस्टिफाय करू नका. ही माझी विनंती आहे, तळमळीची विनंती आहे. आणि
आपण बघितलं तर सावित्रीबाई फुलेंच्या जयंतीच्या दिवशी ही सगळी जी भीमाची लेकरं आहेत, सा ज्योती साहूची जी लेकरं आहेत ती आज एकत्रित आलेली आहेत आणि ब पुस्तक फाडणाऱ्या हातांपेक्षा हे पुस्तक महाराष्ट्रामध्ये घेऊन जाणारे हात जे महत्त्वाचे आहेत आणि हे हातच खरे हा खरा आंबेडकरवादाचा चेहरा आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. आपल्यासोबत दत्तकुमार खंडागळे या पुस्तकाचे लेखक सुद्धा आहेत. कसं पाहताय या घटनेकडे? म्हणजे हे सगळे दोन दिवसाचा सगळा गदारोळ आहे सोशल मीडियावरचा आणि आता हे तरुण पुण्यावरून इथं आलेले आहेत, तुमची पहिली प्रतिक्रिया काय?
खरं तर मला या गोष्टीचं खूप समाधान आहे आणि मी ज्या आंबेडकरांचा पाईक आहे, ज्या विचारांचा पाईक आहे, खऱ्या अर्थानं त्या घटनेनंतर म्हणजे ते पुस्तक फाडणारे काही एक टोळकं होतं, पण त्या टोळक्यापेक्षा खूप मोठा वर्ग या महाराष्ट्रात आंबेडकरांना मानणारा आहे आणि तो पूर्ण विवेकी आहे, तो पूर्णपणे आंबेडकरांच्या विचारावर चालणारा आहे. त्या गोष्टीचा प्रत्यय सुरेश भाऊ किंवा हे सगळे इथं आज जे मला भेटायला आलेत, या घटनेनंतर साधारण दीड हजार लोकांचे मला फोन आलेत. त्या सगळ्यांनी माझ्या पाठीशी उभं राहायला मला बळ द्यायचा प्रयत्न केला आहे. दत्ताभाऊ तुम्ही एकटे नाही आणि हे सगळे आंबेडकरी समूहातले आहेत. तुम्ही जे झालं ते चुकीचं झालं, पण निराश होऊ नका, खचू नका, आम्ही तुमच्यासोबत आहोत, आपण पुन्हा ते पुस्तक छापू, आम्ही तुमची पुस्तकं विकत घेऊ, असं म्हणून ते गेले दोन तीन दिवस मला सातत्यानं माझा फोन वाजतो आहे. माझा फोन बंद नाही, म्हणजे रात्रीच्या बारा बारापर्यंत फोन येत आहेत. आणि तीच भूमिका घेऊन सुरेश भाऊ आणि त्यांचे मित्र इथं आलेत. जे माझं जे नुकसान झालं आहे ते भरायसाठी पुणे ते विटा दोनशे किलोमीटरचं अंतर पार करून आलेत. खरं तर यांना मी धन्यवाद देईन, पण त्यांनी जी भूमिका घेतली की आपण सारे भावंड आहोत, हीच माझी भूमिका आहे. आपल्या पुरोगामी चळवळीत असे वेगवेगळे समूह किंवा कंपू असायला नकोत. आपण खरंच या सगळ्या महापुरुषांची लेकरं आहे आणि त्या या लेकरांच्यातलं सख्य गरजेचं आहे आणि ही उद्याच्या महाराष्ट्राची, उद्याच्या भारताची गरज आहे. हे जर या प्रवाहात, या चळवळीत असं सख्य राहिलं तर असे एक भिडे नाही, असे हजार भिडे जरी आले तर महाराष्ट्र तोडू शकत नाहीत आणि भारत तोडू शकत नाही. आज देश फार अडचणीत आहे. आजची लोकशाहीची संविधानाची जी अवस्था आहे खरंच धोक्याची घंटा आहे. अशा काळात हे जे मेसेज घेऊन आलेत हा मेसेज फार महत्त्वाचा आहे आणि उद्याच्या भारताची, उद्याच्या महाराष्ट्राची गरज आहे. मग असे कित्येक भिडे पैदा झाले तर अशा भिडेंना आपण समर्थपणे तोंड देऊ. या देशातली लोकशाही आणि या देशातलं संविधान अधिक ताकदीनं नेटानं आपण जे आहे ते तेवढ्याच दिमाखात उभं करू आणि ते जिवंत ठेवू याची मला खात्री आहे.
आपण पाहिलं तर जाती जातीमध्ये विभागली गेलेली फुले शाहू आंबेडकरांची जी लेकरं आहेत, या लेकरांना एकत्रित आणण्याचं काम आंबेडकरवाद हा करत आलेला आहे. ही हे सगळं जे चित्र आहे, हे चित्र उद्याच्या भारतासाठी आणि बहुजन समाजाच्या विकासाच्यासाठी हे आशादायक चित्र आहे. सागर गोतपागर, MaxMaharashtra, Sangli.